एनर्जी आपण वाया घालवतोय. माझी पाटील साहेबांना विनंती आहे, तुम्ही देखील प्रयत्न करा, आम्ही देखील प्रयत्न करतो. मी जर एक दोन ठिकाणी जाऊन येतो, मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो, कारण हे कॅपॅसिटी त्यांची नाही आहे. त्यांनी ऐकू गेल्यानंतर त्यांचं काय होणार आहे हे तुम्ही विचारणार आहे का कोण? त्यांचा नंबर तुमच्याकडे आहे का? त्यांचं पूर्ण नाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का? मग त्यांचं काय बरं वाईट झालं आहे किंवा काय नाही झालं का म्हणून आपण असं करायला लागलो? पाटील साहेब, आपल्याला काय तर निर्णय घेणं गरजेचं आहे. ही जी मंडळी बसवली आपण, यांना जास्त कमी झालं तर तुम्ही आम्ही जबाबदार आहे. त्यांची कॅपॅसिटी किती आपल्याला माहीत नाही. आपण त्यांना बसवणं हे चुकीचं आपली बाब नाही. हे आता बघा त्यांच्या अवतार कशी परिस्थिती आहे. हे उद्याच्याला आपण गेलो निघून, तुम्ही जाणार मी पण जाणार, हे पोचले जास्त कमी झालं तर आपण जबाबदार होणार त्याचा. तर याच्यावर आपण थोडं गांभीर्याने विचार करावा अशी माझी वैयक्तिक मत आहे. कारण मी त्या पवन भट्ट साहेबांना, पवन भट्ट सर कुठे आहेत? पवन भट्ट सर, अहो या ना, तुम्ही असं करलं, या ना दादा, या या डिस्कस घ्या, काय ते बोला, या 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 हो इकडे इकडे आपल्याकडे आहे. पवन भट सर या या. काय निर्णय घ्यायचा आपल्याला, कारण हा विषय कसा आहे की आम्ही बसतो उपोषणला, चालतंय, कारण आमची आम्हाला आम्हाला उठवण्यासाठी चार माणसं तयार आहेत, पण त्यांना उठवलं पाहिजे त्यासाठी किती माणसं तुम्ही किती प्रशिक्षणाचा प्रयत्न केले सकाळपासून? मी सकाळी तुम्हाला एक तास, अर्धा तास, तास दोन तास लेक्चर दिलं. किती जण सांगितलं, किती जणांनी मानसिकता तयार केली? एकाने पण केली का? एकाने पण केली का मानसिकता?
का नाही केली सांगा ना.
काय केलं नाही तुम्ही? सकाळपासून तुम्ही तुम्हाला सकाळी सांगितलं, तुम्ही पहिला आल्यानंतर आपण सगळ्यांनी म्हणून पाटील साहेबांना, कारण आम्ही दोन नेतृत्व एकत्र काम करतो, बरोबर? आणि दोन नेतृत्व एकत्र काम करत असताना ह्या एकटा निर्णय कुठल्याही गोष्टी घेऊ शकत नाही. त्यांना तुम्ही सर्वांनी सांगितलं, साकडं घातलं का तुम्ही त्यांना? का घातलं नाही मग? तुमचं कर्तव्य नव्हतं का त्यांना? आता सकाळी काय त्रास झाला, रात्री काय त्रास झाला सांगणं कर्तव्य होतं नव्हतं? तुमचं कर्तव्य आहे ना ते तुमच्यातले प्रशिक्षणार्थी आहेत ना, अशा दगडाच्या माणसांना मला काम करायची इच्छा नाही. आमचं डोकं त्यांच्याकडे पाहत म्हणताना त्यांची परिस्थिती बिकट आहे. उगाच कारण असताना काहीतरी गोष्टी होणं अपेक्षित नाही. आपण बोललोय, उठा म्हटल्यानंतर आपण उठलोय, ठीक आहे, काय अडचण नाही. पण उपोषण करणार आहेत ना, खाऊन पिऊन उपोषण केलं तर काय मी त्यांना विचार बी केला नसता. आता चोवीस दिवस आपण मुंबईमध्ये उपोषण केलं, टेन्शन घेतलं का? काय घेतलं नाही, निवांत होतं. पण इथं तशी परिस्थिती नाही. पण इथून ते त्यांच्या गावाला पोचणार आहेत. त्यांच्या गावात गेल्यानंतर तो प्रसंग त्यांच्यासमोर येणार आहे, तो उडवण्यासाठी कोण जाणार आहे? तुम्ही जाऊ शकत नाही ना, मी जाऊ शकतो. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, याच्यावर तुम्ही काही मंथन करणार असाल तर ठीक आहे, नसेल तर यांचा मला त्रास बघवत नाही. मी थोडं माझ्या प्लॅनिंगप्रमाणे मी काही नियोजन करायला जातो आहे. मग दोन दिवस लागतील, तीन दिवस लागतील, चार दिवस लागतील, ते उपोषण या ठिकाणी आहे असं उपोषण त्यांचं चालू दे, ठीक आहे.
नाही नाही बाबा, त्यांचं उपोषण सुटलं पाहिजे. त्या मार्गाने तुम्ही तुमच्या परीने काम करा. पाटील साहेबाला पण आमची विनंती आहे साहेब, कालपासून आम्ही त्यांना बघायलो, त्यांची परिस्थिती खूप हलाखीची आहे.
हो,
काल त्या मॅडम चक्कर येऊन खाली पडल्या. आम्ही बघितलं त्यांची एनर्जी कमी होत चाललेली आहे.
त्यांची एनर्जी. आणि दादा कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, ऐका ना, एक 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 मिनिट, दुसरा एक विषय असा आहे, हे घ्या ना दादा, हे जरा नकळत कशाला राहते, हे गोळ करते.
आपण तर पाठबळ घेतोय.
तर विषय असा आहे, नाही विषय असा आहे की आपण म्हणतोय त्यांना इथं स्टेटमेंट करा, त्यांना जास्त कमी झालं तर कोण जबाबदार आहे?
बंदच करा थोडं. मला एक विचारायचं,
एक एक मिनिट विचारू नका मला, मी तुम्हाला विचारतोय. त्यांना जास्त कमी झालं इथं भरताना त्यांच्या जे आमच्या आम्ही आम्ही जीवाला आम्ही स्वतः आमच्या जिम्मेदारी बसलो,
त्याला निवेदन जिम्मेदार देवेंद्र फडणवीस
तर मग त्यांना मारायला आपण आलो का इथं? मग
जीव जाईन ना यांचा इथं इथं जीव जाईन ना
नाही नाही मारायला नाही, त्याच्यावर
इथं ऐका,
यांचा.
विचारायचं.
इथं ऐका, ऐका दादा,
नाही, हे होऊ शकत नाही. देवेंद्र फडणवीस स्वतः जबाबदार राहणार.
सर्व मेलं तरी त्याला काय फरक नाही पडत.
तुम्हाला माहिती आहे काय म्हणतोय? आपल्याला आपल्याला असं वाटतंय का की हे आपल्याकडे लक्ष देते असं वाटतंय का?
मग यांना मारायला बसलो असं नाही ना, हे चुकीचं आहे, नाही वाटत.
मग त्याच्यावर आपला निर्णय घ्यावा लागेल, हे माझं मत आहे.
अहो हे लोकांना बसून
निर्णय नाही घेऊ शकत तर मग बसून पण काय उपयोग.
मग तुम्हाला मी काय सांगतोय की आपल्याला तो विचार मी सकाळपासून सांगतोय. नाही सर, आपण तो कृपया करून आपली विनंती आहे की आपण पवन भट साहेब काही निर्णय घ्या यांच्या बाबतीतला, आपण त्या पद्धतीने हालचाल करता येईल. नाही तर तुम्ही सगळे ही माणसं उठवा, मी एकटा उपोषणाला बसतो, मला तयारी आहे माझी, मला काय अडचण नाही. चार दिवस लागू दे तर दहा दिवस लागू दे.
लाईव्ह बंद करा ना, आपला विषय चालू आहे ना, बंद करा ना.
कोणत्याही गोष्टी काही वेळ बंद राहते.